सोळाशे एक्क्याऐंशी साली औरंगजेब प्रचंड सैन्यासहित आपली शक्ती दाखवत दक्षिणेत आला. त्याचं एकच ध्येय होतं, संपूर्ण हिंदुस्थानावर मुघल साम्राज्य पसरलं पाहिजे. पण पुढे त्याचा आणि त्याच्या मुघल साम्राज्याचा कर्दनकाळ ठरणारी एक शक्ती त्याची वाट पाहत होती, ते म्हणजे मराठे. पंचवीस वर्ष मुघल आणि मराठ्यांच्यात संघर्ष झाला आणि औरंगजेबाला इथंच शिवरायांच्या भूमीत मरावं लागलं. या पंचवीस वर्षांच्या काळात औरंगजेबाबरोबर त्याच्या छावणीमध्ये एक असा माणूस होता जो सगळं पाहत होता, लिहित होता. तो होता Nikolao manuchii. त्याच्या स्टोरी ऑफ the Mughal या पुस्तकात त्याने दक्षिणेत औरंगजेबाच्या छावणीचे झालेले हाल, मराठ्यांची छावणीवरील आक्रमणे आणि औरंगजेबाचा मृत्यू हे सगळं डोळ्यानं पाहिलं आहे. ते सर्व आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मनुची म्हणतो, इतकी वर्ष औरंगजेब मराठ्यांना जिंकण्याचा उद्योग करीत आहे. त्याच्या छावणीमध्ये दरसाल लाखो माणसे मरत आहेत. माणसेच नाहीत तर असंख्य जनावरेसुद्धा मरत आहेत. एवढ्या अफाट राज्यात आज स्थिती अशी आहे की मोठमोठ्या सरदारांना सुद्धा उपवास करण्याची पाळी येते. दक्षिणेत सतराशे दोन पासून सतराशे चार पर्यंत पाऊस पडलाच नाही आणि प्लेग सुरू होता. कोकणासारख्या अवघड ठिकाणी बादशाच्या फौजा जाऊ लागल्या. म्हणजे केव्हा केव्हा लष्करी अधिकाऱ्यावर असा प्रसंग येईल की स्वतः पीठ घेऊन कोणाच्या घरी जावे आणि दोन रुपये मजुरी देऊन तेवढ्याची भाकरी भाजून द्यावी. नोकरा चाकरांना तर झाडाचा पाला मिळाला म्हणजे भाग्य. गेल्या पंचवीस वर्षात बादशाला किती खर्च लागला आणि त्याची किती माणसे गेली याचे गणितच नाही. पण यामुळे बादशाच्या अंतःकरणास यत्किंचितही द्रव आला नाही. एखाद्या वेळी पुष्कळ माणसे मरून नुकसान झाल्याची बातमी आली म्हणजे तो जवळच्या मंडळीच म्हणे, असा संहार होतो तेव्हाच तैमूर लंगासारखी कीर्ती मिळते. खेळण्याचा वेढा चालू असताना मराठ्यांनी बुऱ्हाणपुरावर हल्ला करून तेथील मोगल अधिकाऱ्यास पकडले आणि सर्व शहर लुटले. या अधिकाऱ्याने दंड भरून आपली सुटका करून घेतली. त्याचप्रमाणे लगेच गोळकोंड्यावर स्वारी करून तेथूनही पुष्कळ लूट मराठ्यांनी आणली. मराठ्यांचे किल्ले काबीज केल्याची हुशारकी मारून बादशाकडून बक्षीस मिळवावी म्हणून कित्येक मोगल अधिकाऱ्यांनी मराठ्यांकडे पैसे भरून थोडा वेळपर्यंत काही किल्ले काबीज केले. हल्ली मराठ्यांचा राजा सर्व शक्तिमान आहे. त्याच्याजवळ एक लाख स्वार जय्यत तयार आहेत. अशा फौजेशी तो मोगल बादशाशी झगडण्यास मुळीच कचरत नाही. पूर्वी जसा औरंगजेब इतर राज्यास धाक दाखवीत तसा धाक हल्ली मराठ्यांचा राजा सर्वांस दाखवीत आहे. दहा वीस वर्षात सर्व हिंदुस्थानचे राज्य काबीज करण्याची ताकद इतक्या वर्षाच्या मेहनतीने व अनुभवाने मराठ्यांच्या अंगी आली होती. शौर्य व पराक्रमी माणसे व साहित्य भरपूर होते, पण कायदा व शिस्त लावणारा नेता त्यास नव्हता. बादशाच्या शेवटच्या दिवसांची मनुचीने दिलेली माहिती चित्तवेधक आहे. त्यावरून मोगल कारभाराची कल्पना येते.
आणि एका सत्ताधारी व्यक्तीच्या हेकेखोरपणामुळे राष्ट्राचा इतिहास कसा बदलतो हे आपल्याला समजू शकते. मनुची म्हणतो, बादशाह अहमदनगरास येत असताना त्याची मुलगी व बेगमा यांनी विनंती केली त्याची मुलगी व बेगमा यांनी विनंती केली की राजधानी सोडून आज तीस वर्ष आपण राणावनात हिंडत आहोत. आपण नाना संकटे सोसली, आम्ही लहानाच्या म्हाताऱ्या झालो, तर मेहरबानी करून आम्हास आग्र्यास जाऊ द्या, म्हणजे तेथेच आम्हास कोणी पकडू शकणार नाही. आम्ही सुखाने व अब्रूने तरी मरू. बादशाने यावर उत्तर दिले, तुम्ही काही फिकीर करू नका. तुमच्या संरक्षणाची सर्व तजवीज दोन वर्षापूर्वी मी करून ठेवली आहे. यापुढे बादशाच्या छावणीचे वर्णन करताना मनुची म्हणतो, त्याच्या छावणी इतकी घाणेरडी जागा पृथ्वीवर दुसरी नसेल. दररोज असंख्य माणसे व जनावरे मरून एकच घाण सुटलेली असते. जनावरांप्रमाणेच मेलेल्या माणसांना दोरी बांधून ओढून नेतात आणि अंगावर असेल नसेल ते लुटून जवळ कोठे खड्डा दिसेल त्यात टाकून देतात. कोल्या कुत्र्यांची मात्र चैन असते. किती वेळा तरी मला बादशाच्या छावणीजवळ नाक धरता धरता पुरेवाट झाली आणि कित्येकदा मला उलट्या झाल्या. माशा तर इतक्या असतात की खाण्याची म्हणून सोय नाही. प्रवासी लोकांस पहिला मोठा धाक मराठ्यांचा, पण मराठ्यांच्या हातून सुटावे तो बादशाचे जकात लुबाडणारे अधिकारी काय कमी आहेत? कोणाजवळ काही द्रव्य असा सुगावा लागला म्हणजे पुरे, ते खुशाल सर्वस्व हरण करून प्रवाशांना मारून पुरून टाकतात. अशी या बादशाची राजव्यवस्था आहे. एकसारखा लढाईचा विषय बादशाच्या मनात घोळत असतो. तो तलवार म्यानातून काढून वरच्यावरी पुसतो, उगाच थोडीशी इकडे तिकडे करतो, पुन्हा परत ठेवतो. धनुष्य बाणाचेही असेच करतो, जेणेकरून तो लोकांना दाखवितो की मी अजून वाटेल ती लढाई करण्यास तयार आहे. वृद्धावस्थेने त्याचे शरीर साफ वाकून गेले आहे. डोळे अगदी छाताडावर पडलेले दिसते आणि त्याची ती पांढरी स्वच्छ दाढी छाती फोडून बाहेर येत आहे असे वाटते. अहमदनगरास आल्यावर बादशास अतिपस्तावा झाला. आपण कशाला या मराठ्यांच्या युद्धात पडलो असे त्यास होऊन गेले. दिल्लीस निघून जावे तर दक्षिणेचा सर्व प्रदेश हातचा जाणार आणि इतक्या वर्षाचे श्रम व खर्च फुकट जाणार, म्हणून त्यास दक्षिण सोडता येईना. अहमदनगरास तो एकदा अतिशय आजारी पडला तेव्हा तो मेल्याची अफवा उठली आणि मग काय जो गोंधळ सर्व राज्यात उडाला तो काही विचारू नये. खरोखरी मेल्यावर पुढे काय होणार आहे हे त्यास जिवंतपणे डोळ्यासमोर दिसू लागले. त्याला लोकांना शांत करण्यासाठी उठवत नव्हते, तरी गाद्यात तक्के वगैरे लावून पुष्कळ आसामींनी सर्व बाजूनी धरून त्यास दरबारात आणले आणि मंगलवाद्य सुरू केले. म्हणून तो जिवंत आहे की तरी लोकांची खात्री झाली. औरंगजेबाच्या मृत्यू अगोदर एकामागून एक त्याचे सगळे जुने जुने अमीर उमराव मृत झाले होते. त्याचा एकमेव वैयक्तिक मित्र आणि ज्यांनी आपल्या तारुण्याची जोपासना ज्या पिढीमध्ये केली होती त्या पिढीतील एकच व्यक्ती आता शिल्लक राहिली होती आणि ती म्हणजे त्याचा वजीर असद खान. आणि हा देखील औरंगजेबाहून पाच वर्षांनी लहान होता.
औरंगजेबाचा अंतकाळ आता जवळ आलेला होता. अशा वेळी त्याची नजीकची माणसे जेव्हा मरू लागली तेव्हा त्याला कौटुंबिक जीवनात भयंकर अंधकार पसरल्यासारखे झाले. त्याची अतिशय लाडकी सून झागझेब बानू ही गुजरातमध्ये सतराशे पाचच्या मार्च महिन्यात मरण पावली. त्याचा बंडखोर मुलगा अकबर हा परदेशामध्ये अज्ञातवासात असताना सतराशे चारमध्ये मरण पावला. त्याच्याही अगोदर त्याची अतिशय प्रतिभावान आणि उत्कृष्ट कवयित्री असलेली मुलगी जेबुन्निसा हिने आपल्या आयुष्याचे अखेरचे दिवस मोजीत दिल्लीच्या तुरुंगात सतराशे दोनमध्ये आपले प्राण सोडले. आणि आता त्याची अनेक भाऊ आणि बहिणी यांच्यामधून जिवंत राहिलेली एकुलती एक घोर आरा बेगम ही सतराशे सहामध्ये मरण पावली. सतराशे सातमध्ये त्याचा स्वतःचा मृत्यू होण्याअगोदर त्याचे दोन नातवंडे मरण पावले. त्याच्या मृत्यूच्या वेळी त्याच्या जवळचे असे कोणीही नव्हते. शेवटच्या दिवसात त्याने त्याचे स्वतःचे मृत्यूपत्र करून ठेवले, ज्यामध्ये त्याने आपल्या काही इच्छा आणि सल्ले लिहून ठेवले. त्याच्या मृत्यूपत्राच्या बाराव्या कलमात छत्रपती शिवरायांचा उल्लेख सापडतो. त्याने त्यात मान्य केले की छत्रपती शिवरायांची झालेली आग्र्याहून सुटका ही त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक होती. अखेर वीस फेब्रुवारी सतराशे सात रोजी औरंगजेब अत्यंत निराशेच्या अवस्थेत सकाळी मृत्युमुखी पडला. तो दिवस होता शुक्रवार. मुघल साम्राज्यात सर्वात जास्त काळ म्हणजेच पन्नास वर्षे औरंगजेबाने राज्य केले, पण त्याच्या मृत्यूनंतर त्याचे हे बलाढ्य मुघल साम्राज्य अक्षरशः कोसळून गेले. मरताना औरंगजेबाचे शेवटचे शब्द होते, माझ्या मृत्यूनंतर सर्वत्र अंधकार पसरेल. आणि तसेच झाले. शिवरायांचे स्वराज्य हळूहळू वाढत साम्राज्यात रूपांतर होऊ लागले. मराठा साम्राज्य हे मुघल साम्राज्याचा कर्दनकाळ ठरले. पंचवीस वर्षांपूर्वी औरंगजेब येताना जवळजवळ सात लाख सैनिक घेऊन आला होता, पण त्याला तरीसुद्धा ही मोहीम सफल करता आली नाही. या दोघांनी औरंगजेबाला इतकं छळलं की परिणामी दरवर्षी औरंगजेबाची लाखो माणसे मरत गेली. आणि अशा प्रकारे या क्रूर धर्मवेड्या बादशाचा मृत्यू इतक्या दयनीय आणि निराशेत झाला.